नमस्कार, आज आपण वर्षभर टिकणारा अतिशय खमंग आणि कुरकुरीत उपवासाचा चिवडा बनवणार आहोत आणि तोही वरईचा म्हणजेच भगरीचा. तर हा चिवडा बनवायला अतिशय सोपा आहे. हवाबंद डब्यामध्ये वर्षभर टिकतो. हव्या त्या उपवासाला तुम्ही काढून पटकन तळून घेऊ शकताय. खरंच अतिशय खमंग तयार होतो. पटकन रेसिपीला सुरुवात करूयात. तर त्यासाठी आपल्याला वरई घ्यायची आहे. तर मी इथं या वाटीच्या साहाय्याने एक वाटी म्हणजेच 200 ग्रॅम वरई घेतली होती. ती वरई मी 2 ते 3 पाण्याने स्वच्छ धुवून घेतली. म्हणजे स्वच्छ पाणी येईपर्यंत वरई आपल्याला स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायची, रात्रभरासाठी भिजत ठेवायची. ही वरई मी रात्रभरासाठी भिजवून ठेवली होती. याच्यातील संपूर्ण पाणी आता आपल्याला काढून घ्यायचं. थोड्या वेळासाठी ही वरई मी एका बाजूला ठेवते आणि इथं मी एक कढई घेतलेली आहे. या कढईमध्ये आपण ज्या वाटीने वरई घेतली ना त्याच वाटीने 3 वाटी पाणी घालणार आहोत. म्हणजे जेवढी वरई आहे त्याच्या तिप्पट आपल्याला पाणी घ्यायचं आहे. आणि आता हे पाणी आपल्याला गरम करण्यासाठी गॅसवर ठेवायचं आहे. तोपर्यंत इथं मी 2 मोठ्या साईजचे बटाटे, वजनी म्हणाल तर हे 400 ग्रॅम आहेत, म्हणजे 200 ग्रॅम वरईसाठी 400 ग्रॅम बटाटा मी शिजवून सोलून घेतलेला आहे. आता हा बटाटा आपल्याला चांगला किसून घ्यायचा आहे. किसून एवढ्यासाठी घ्यायचा की त्याच्यामध्ये काही गुठळ्या वगैरे होऊ नयेत. किसल्यानंतर याच्यातील गुठळ्या वगैरे चांगल्या व्यवस्थित मोडल्या जातात आणि आपल्याला कुरकुरे घालायला अगदी सोपं जातं. तर असं किसून घेतल्यानंतर काही गुठळ्या वगैरे असतील तर त्या अशा मोडून घ्यायच्या. तोपर्यंत पाहू शकताय कढईतील पाणी अगदी खळखळ उकळलेलं आहे. असंच खळखळ पाणी उकळत असतानाच आपल्याला यामध्ये वरई घालायची आहे. आणि आता ही वरई आपल्याला हाय फ्लेमवर चांगली 4-5 मिनटं सतत हलवत शिजवून घ्यायची आहे. वरई अशी ट्रान्सपरंट होईपर्यंत आपल्याला शिजवून घ्यायची आहे. 5 ते 6 मिनटं वरई शिजण्यासाठी लागतात. तर पाहू शकताय 5-6 मिनिटांनी वरई चांगली शिजली आहे, चांगली फुलली आहे, चांगली ट्रान्सपरंट झाली आहे. अशा वेळेला काय करायचं, आता आपण जे किसून घेतलेले बटाटे आहेत ना ते बटाटे या वरईमध्ये घालायचे आणि गॅस अगदी कमी करायचा बरं का. आता या वेळेला गॅस वाढवायचा नाही, गॅस कमी करायचा आणि सतत असं हलवत आणि घोटत याला आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. एक अजून 4-5 मिनटं याला आपण घोटून घोटून असं शिजवून घ्यायचं, म्हणजे आपला चीक अगदी व्यवस्थित तयार होतो. आता यामध्ये पाणी वगैरे काही घालायची आवश्यकता नाही. जर तुम्हाला हवं असेल किंवा आवश्यकता भासली तर तुम्ही याच्यामध्ये थोडंसं गरम पाणीसुद्धा मिक्स करू शकताय. तर अतिशय सुंदर असा आपला हा चीक तयार झालेला आहे. आता यामध्ये आपल्याला घालायचे चवीनुसार मीठ आणि इथं मी चिली फ्लेक्स घालतीये. तुम्हाला जर हिरवी मिरची कुटून घालायची असेल ना तर तीसुद्धा तुम्ही इथं घालू शकताय. आता चिली फ्लेक्स घालून मीठ घालून हे चांगलं एकदा मिक्स करून घ्यायचं. आपलं अगोदरच चीक शिजलेला आहे, अगोदरच तयार झालेला आहे, याला तर शिजवायची गरज नाही. आता काय करायचं, हे चांगलं मिक्स करायचं आणि चांगलं मिक्स झाल्यानंतर गॅस बंद करायचा आणि झाकून एक 5 मिनिटांची वाफ काढून घ्यायची. 5 मिनिटांनी हे पीठ चांगलं वाफललं गेलेलं आहे, अगदी मस्त तयार झालेलं आहे, पाहू शकताय. या पद्धतीने हे पीठ आपलं तयार झालं पाहिजे. आता गॅस बंद करायचा. गॅस बंद करून हे आपल्याला पूर्णतः कोमट किंवा थंड करून घ्यायचे. कोमट किंवा थंड झाल्यानंतरच मग आपण याचे कुरकुरे घालणार आहोत. आता इथं मी एक पायपिंग बॅग घेतलेली आहे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही इथं मिठाची पिशवी किंवा दुधाची पिशवीसुद्धा घेऊ शकताय. आता यामध्ये आपल्याला या चमच्याच्या साह्याने हे पीठ घालायचं आहे, म्हणजे हातही भरणार नाहीत आणि पटपट आपल्याला हे कुरकुरे सोडतासुद्धा येतील. आता इथं ज्या आकाराचे तुम्हाला कुरकुरे हवे आहेत त्या अंदाजाने पायपिंग बॅगचं टोक कट करून घ्यायचं आणि कुरकुरे बनवायचे आहेत आपल्याला. तर इथं मी एक प्लास्टिकचा कागद अंथरून घेतलेला आहे, याच्यावर तेल वगैरे काहीही लावलेलं नाही. आता ज्या आकाराचे तुम्हाला कुरकुरे हवे आहेत त्या आकाराचे तुम्ही इथं कुरकुरे बनवू शकताय. अतिशय पटपट हे कुरकुरे तयार होतात, खूप वेळ लागत नाही, अगदी सहज कुणीही बनवू शकते. आणि रंग बघा किती सुरेख आलेला आहे, वेळही लागत नाही, हातही भाजत नाहीत किंवा हात भरतसुद्धा नाहीत. तर अशा प्रकारे हे कुरकुरे मी बनवून घेतलेले आहेत. आता हे कुरकुरे मी 2 ते 3 दिवस उन्हामध्ये कडकडीत वाळून झाल्यानंतर मग तुम्हाला दाखवते. तर 2-3 दिवसांनी पाहू शकताय हे कुरकुरे अतिशय सुंदर तयार झालेले आहेत. रंग बघा काय सुरेख आलेला आहे, बटाट्यामुळे याला रंग असा पिवळसर येतो. तर आता हे मी तुम्हाला तळून दाखवते. तेल चांगलं गरम करून घ्यायचं आणि तेल गरम झाल्यानंतरच मग हे कुरकुरे सोडून घ्यायचे आहेत. तर पाहू शकताय अतिशय सुंदर असे पटपट हे कुरकुरे फुलतायत बघा. तर दुप्पट तिप्पट असे कुरकुरे हे फुललेले आहेत. चांगले फ्राय झाले की मग आपण याला काढून घेऊयात. खूप सुंदर कुरकुरे फुललेले आहेत. आता याला एका प्लेटमध्ये काढून घेऊयात आणि या तेलामध्येच आपण शेंगदाणेसुद्धा तळून घेणार आहोत. तर शेंगदाणे मंद गॅसवर चांगले खरपूस तळून घ्यायचे. शेंगदाणे तळून झाले की याला काढून घ्यायचं. आता हिरवी मिरची तळून घ्यायची. हिरवी मिरची तळताना अगदी कुरकुरीत होईपर्यंत तळून घ्यायची. तर आता ह्या तळलेल्या चिवड्यावरती हिरव्या मिरच्या आणि शेंगदाणे घालायचे. मीठ वगैरे घालायची आवश्यकता नाही, कारण कुरकुरे बनवताना आपण अगदी व्यवस्थित मीठ घातलेलं आहे. जर आवश्यकता वाटली तर तुम्ही याच्यावरती मीठसुद्धा भुरभुरू शकताय. तर अतिशय खमंग हा चिवडा तयार होतो. तुम्ही उपवासासाठी हा पटकन तळून खाऊ शकताय. तर तुम्हाला माझी ही आजची रेसिपी कशी वाटली, आवडली असेल तर प्लीज प्लीज एक लाईक करा. तुमच्या मित्रपरिवारासोबत ही रेसिपी जास्तीत जास्त शेअर करा. पुन्हा भेटूयात नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त राहा. धन्यवाद.